नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पैनगंगा कृषी एजन्सी या पेजवर. तर आज आपण माहिती जाणून घेणार आहोत झायडेक्सच्या नर्सरी किटबद्दल. नर्सरी किटचे ही सुरुवातीला आपल्याला कोणत्याही पिकाच्या इनिशियल स्टेजमध्ये आपल्याला वापरायची असते. आपण हळद असो, मिरची असो, झेंडू असो, या पिकाची लागवड केली असेल तर आपल्याला सुरुवातीला ही वापरण्यासाठी अतिशय उत्तम आहे. याच्यामध्ये आपल्याला 1250 ग्राम मायकोराजा येते, 500 ग्राम NPK bacteria येते आणि 250 ग्राम झिंक सोल्युबल बॅक्टेरिया येते. तर सुरुवातीच्या काळामध्ये याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ही वापरलेली आहे. झायडेक्सचं काम अतिशय नामांकित असं झायडेक्सचं काम आहे याच्यामध्ये. तर आपण जर याचे अनुभव घ्यायचा असेल तर आपण सुरुवातीच्या काळात हे आपल्या पिकाला एका एकरसाठी आपल्याला 2 किलोची किट वापरू शकता आणि याचा अनुभव घेऊ शकता. तर आपण शेतकरी मित्रांनी ज्यांनी याचा अनुभव घेतलेला आहे त्यांनी आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी, जेणेकरून आपल्याला इतर शेतकऱ्यांनाही त्याचा लाभ होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.